आज पहिला shravan somvar. दौंड तालुक्यातून एक हृदय पिळवटणारी घटना समोर आली आहे. घराबाहेर पडलेल्या ओमसोबत दुर्दैवी घटना घडली. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 9 वाजेच्या सुमारास 13 वर्षीय ओम सोमनाथ ढमढेरे हा दुचाकीवर राहूच्या दिशेनं दळण आणण्यासाठी चालला होता. त्याचवेळी ट्रॅक्टर व ट्रॉली ऊस तोडणी कामगार घेऊन ऊस तोडण्यासाठी टेळेवाडीच्या दिशेनं शेताकडे चालला होता. यावेळी ओम हा थोरली विहीर परिसरात ट्रॉलीच्या चाकाखाली घसरून गेल्यामुळं अपघात घडला. या अपघातात दुचाकीच्या ट्रॉली अंगावरून गेल्यामुळं ओमचा जागीच मृत्यू झाला. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. ओम हा दुचाकीवरून राहूच्या दिशेनं दळण आणण्यासाठी चालला होता. ट्रॅक्टर ऊस तोडणी कामगार घेऊन शेताकडे निघाला होता. सदर ट्रॅक्टरला 3 ट्रेलर जोडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. ओम हा पिलानवाडी येथील कदम पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता 7वीत शिकत होता. त्याच्या जाण्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून शवविच्छेदनानंतर रविवारी दुपारी 1च्या सुमारास राहू इथं शोकाकुल वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ओम हा एकुलता एक मुलगा होता. दरम्यान ही घटना घडताच यवत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच अधिकचा तपास यवत पोलीस करत आहेत.